मला जास्त डीपमध्ये नाही, शॉर्टकटमध्ये सांगणार, फक्त मला महत्त्वाचं जे पॉईंट क्लिअर करायचे तेच सांगणार. तर एक प्रमोशन आला होता मला, त्यामध्ये ते मला दोन हजार रुपये देणार होते त्या प्रमोशनचे. तर चुकून त्यांच्याकडून ना वीस हजार रुपये सेंड झाले मला. आणि मग मी ते बघितलं अचानक, मला वाटलं असं कसं, म्हणजे कोणी पाठवले मला, म्हणजे कळलंच नाही ना. ते करणार होते, मग नंतर केलं, नंतर मी बघितलं तर म्हणलं ठीक आहे. मग मी शांत बसले, काय नाही. दुसऱ्या मोबाईलमध्ये स्क्रीनशॉट घेतला, बघू म्हणलं काय आहे तर. मग नंतर मला व्हॉट्सअपवर कॉल आले रात्री एक दीड वाज दीड दोन वाजता. तर हॅलो फ्रेंड्स, रात्रीचे पावणे दोन वाजले आणि झोप लागत नाही. तर रात्रीच्या पावणे दोन वाजता काय किस्सा घडला तुम्हाला सांगते. त्यानंतर मी डायरेक्ट सकाळी शूट घेतलेला आहे. तर उठली, गुड मॉर्निंग, मयंक झोपलेला आहे. लगेच उठली, आंघोळ केली आणि देवपूजा वगैरे केली. रात्री झोपायला मला खूपच उशीर झाला, त्याच्यामुळे उठायला पण उशीर झाला. मग उठल्या उठल्या पटकन आवरलं. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ, शुभ प्रभात. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला, ओ my God, या लोकांचं ना काय करावा, रस्ताच बंद करून टाकतात आणि आम्हाला असं एमर्जन्सी जायचं असल्यावर वांदे होतेत राव. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर मी उठली, आवरलं, ब्रश केलं, चहा पाणी झालेला आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे, देवपूजा पण झालेली आहे. हा पण उठलेला आहे काळ्या, आणि हा इकडं तिकडे हिंडतोय उठल्यापासून ब्रश करून बघा. आता याच्यासाठी मी हा बनाना शेक आणि बोरमिटा शेक तयार केलेला आहे. घे रे बाबा. इकडे मी शेंगदाणे भाजते, इकडे दूध तापवून ठेवलं आहे, इकडे मयंकला आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे, इकडे साबुदाणा आहे. आज आहे गुरुवार, आज आहे उपवास, त्यामुळे मी करणार आहे साबुदाणा. त्यानंतर मला जायचे बाहेर, मयंकचा आवरून देते एकदा. हा
दादा शाबू
असं बोलले मी.
नाही.
तर मला आवरायचं आहे पटापटा, घाई झाली, उशीर झालेला आहे आणि पटकन जायचं आहे याला शाळेत सोडून आवरून. तर चला मग करा कंटिन्यू, तुम्हाला बोलते मी नंतर, कारण एकदा आवरलं ना मी असल्या घाईमध्ये असल्यावर व्हिडिओ शूट करायचं उमजत नाही मला. आता व्हिडिओ एडिटिंग चालू आहे. रात्री काय झालं, दोन वाजेपर्यंत झोपच नाही लागली, दोन वाजेपर्यंत जागली मी. नीट खा, नीट खा. रात्री दोन वाजेपर्यंत जागली. त्यानंतर सकाळी उठायला मला जरा उशीर झाला. सकाळी पाचचा अलाराम लावला, अलाराम बंद करून परत झोपली, साडेसात वाजता उठली. उठली आणि मग उठल्यापासून आवरते, आता व्हिडिओ एडिट करते, व्हिडिओ टाकते, हा साबुदाणा करते, याचा आवरून देते, याला शाळेत सोडून देते, याला टिफिन देते. मग जे माझे कामं चालू होते घरातले एकदा पडले राहू दे, पण बाहेरचे कामं आधी केले ना मग दिवसभर मग टेन्शन नाही, भले ते संध्याकाळी का होईना घरातले कामं. आता बघा काल प्रमोशन देईन म्हणली, पण ते काही पॉसिबल झालं नाही माझ्याकडून ह्या धावपळीमुळं. पण काय करता आता, सगळीकडेच सगळंच गरजेचं आहे. काय रे कसं तरी लागतंय.
काय टाकलंय याच्यात?
बोरमिटा टाकलाय, बनाना टाकलाय, दूध आहे, घे खाऊन.
बोरमिटा कशाला टाकायचा?
चला मग मित्रांनो, करा कंटिन्यू, बोलते नंतर. Hello friends, welcome back. चक्कर आले, झोपली. मगाशी व्हिडिओ शूट करणं नाही झालं, घाईघाईमध्ये मयंकला शाळेत सोडलं. त्यानंतर माझं काम होतं तिकडे गेली. हे बघा बॅग आणि ते तिथंच पडली आहे. अजून घरातले कामं सगळे ते हे असेच पडले. हे कपड्यांच्या घड्या घालायचे, कामं आवरायची आहेत. उपवास होता, साबुदाणा खाल्ला होता थोडंसं. आयुष्यपत मोबाईल बी पडतो काय, लय वैताग आला बाबा. काही असे कामं होते, भरपूर कामं होते, जे सगळे कामं कॅन्सल करून टाकले, पेंडिंगला ठेवलेत. आता म्हणलं ते कामं जाऊ द्या खड्ड्यात. एकतर अंगात ताकद नाही, नुसती धावपळ करते, इकडं जा तिकडं जा. आणि सर्वात जास्त थकवा कुठे येत असेल ना तर ते गाडी चालवण्यामध्ये येते बघा. सारखी गाडी घेऊ घेऊ इकडं पळा तिकडं पळा तिकडं पळा. आता किराणा भरायला जायचं आहे, ते मयंकचे शूज आणायला जायचे आले वाटतं, म्हणजे ते पाहिजे ते नंबर नव्हता त्या दिवशी. त्यानंतर किराणा भरायचा, ते शूज आणायचे आणि शॉपिंगला जायचं होतं आज, कारण बाहेर जायचे, तर ते बी काही झालं नाही. तर उद्याचा बी प्लॅन काय माहिती कॅन्सल होतो का. आणि हो, एका ठिकाणी चांगलं म्हणजे व्यवस्थित असं भरपूर भारी असं प्रमोशन आलं होतं बरं का. काय माहिती मी माझा आनंद व्यक्त केला का कोणाची तरी नजरच लागते बरं का. हे लय सत्य आहे. मी सांगितलं होतं ना, म्हणजे I think मी लाईव्हमध्येच काहीतरी कॉलवर बोलली होती वाटतं प्रमोशनबद्दल. माझा आनंद दे ना, आनंद ना लोकांना देखवत नाही आणि मला बी लपवत नाही. <laughs> म्हणजे थोडंसं काही चांगलं झालं का लगेच मी बोंबाटा करते नाही का, सवयच जात नाही. कारण मी सगळ्यांना आपलं मानते ना, सगळ्यांना जीव लावते, सगळ्यांना प्रेम करते, सगळ्यांना आपलं मानते. त्याच्यामुळे मी मनमोकळेपणाने सगळं सांगते. पण काही काही लोकं असे आहेत जे माझं विनाकारण, त्यांची माझी काही दुश्मनी नाही, माझी त्यांची काही ओळखी नाही, कशात काही नाही, तरी पण विनाकारण जळतात. विनाकारण त्यांना असं वाटतं की हिचं वाईट व्हावं वगैरे, असे पण लोक आहेत. तर जाऊ द्या, जेवढं लोक आपले वाईट चिंततात तेवढं चांगलं होते नाही का. एखादं काम बिघडलं म्हणून काय झालं, असं म्हणतात. एखादं काम समजा आपल्या मनासारखं नाही झालं, मग आपण काय विचार करायचा माहिती आहे का? तुम्हाला सांगते पॉझिटिव्हिटी क कसं ते घ्यायचं पॉझिटिव्ह. एखादं काम समजा आपलं नाही झालं, आपण काय म्हणायचं, स्वामींनी अजून चांगलं काहीतरी लिहून ठेवलं आहे आपल्या नशिबात, म्हणून हे काम नाही झालं, आहे की नाही. निगेटिव्ह व्हायचं नाही कधी, निगेटिव्ह विचार करायचे नाही, निगेटिव्ह व्हायचं नाही, चुकीचा विचार मनात येऊ द्यायचा नाही. आता मी लय वेळपर्यंत मग परत मयंकला सोडलं, आली आणि आराम करते आता. बाहेर गेलती, आली, आता आराम करते. आता उठते, बघते काय तर कामाचं आपल्या. आणि आजच्या दिवस सगळे कामं सोडून दिले, कारण रात्री एवढा मला उशीर झाला झोपायला, बापरे दोन अडीच वाजले, झोपच लागत नव्हती. झोपली तर झोपली, मग सकाळी अलाराम पाचचा लावला आणि काय उठलीच नाही. एवढ्या रात्री झोपल्यावर दोन तासात तीन तासात कोण उठल, ते बी एवढ्याच दिवसभर धावपळ करून. अरे हां, अजून एक काम करायचं आहे, नाव नाही सांगणार, पण मी डिंकाचे लाडू घ्यायचं बोलली होती ना, तर घरी तर नाही बनवू शकत आणि पेमेंट काय अजून झालेला नाही आहे यूट्यूबचा, त्याच्यामुळे मी बोलली होती व्हिडिओमध्ये, तर त्यांनी नोटीस केलं आहे, तर ते म्हणले की नाव नाही सांगणार म्हणून ते ते म्हणते मी, ते ते कोणीतरी, तर ते म्हणले मयंकला डिंकाचे लाडू उद्याच्या उद्या व्हिडिओमध्ये दिसायला पाहिजेत. तर आता ते डिंकाचे लाडू बी घ्यायला जायचे तिकडं ओरिजिनल घरगुती हाय एक ताई इथं माझ्या ओळखीच्या, त्या बनवतात, तर त्यांना ऑर्डर द्यायची. असले अजून काम आहेत. जरी मी बाकीचे कामं म्हणजे ते एक प्रमोशनच्या ठिकाणी जायचं होतं ते काम कॅन्सल जरी केलं आणि शॉपिंगचं जरी कॅन्सल झालं तरी बाकीचे कामं तर आहेतच ना. तर चला आता घरातलंही आवरायचं, बाहेर अजून जायचं, बनाना संपले बाबा आमचे, बनाना आणायचे. तर चला तब्येतीकडे बी धावपळीमध्ये लक्ष द्यावं लागते नाही का मित्रांनो. असं आराम पाहिजे कधीतरी जीवाला. कालचं स्वप्न कसं वाटलं तुम्हाला माझं? लय भारी वाटत होतं राव विचार करून. माझा पुण्यात बंगला असणार, डबल मजली असणार पण <laughs> आणि त्यात आदिती ताई खाली राहणार. लय भारी तो व्हिडिओ बघून लय हसली मी, तुम्ही पण हसले असणार, तुम्हाला खरंच वाटलं असेल. पण होईल आपला आज नाही उद्या, एक ना एक दिवस तर नक्की नक्की होईल, पण होईल नाही का. जाऊ द्या, तेवढं विचार करूनच तेवढा आनंद वाटतो. बघा लगेच चेहऱ्यावर स्माईल आली की बंगल्याचा विचार केला, बापरे बंगला नको मला, जास्त बंगल्याची अपेक्षा नाही, आपलं छोटी मोठी झोपडी का होईना पण स्वतःची पाहिजे नाही का. तर चला असू द्या. मला असं वाटतंय बरं का, यूट्यूब चॅनलचं जे नाव आहे karishma_official ठीक आहे, पण एक आकडा आहे, त्या आकड्याने ना माझा म्हणजे खूप काही चांगलं झालेलं आहे. त्यामुळे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव लावण्यापेक्षा, म्हणजे यूट्यूबवर तर नाही लावले मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव karishma_official एकोणीसशे अठ्ठ्याण्णव माझी अशी इन्स्टाला I D आहे. तर माझा असा विचार चालला आहे की नुसतं karishma_official असं नाव आहे ना माझं यूट्यूबला, तर karishma_official ट्रिपल वन कसं वाटेल? म्हणजे ट्रिपल वन लावते पुढे आणि इंस्टाग्रामवर पण ट्रिपल वन लावते. म्हणजे ट्रिपल वन या नंबरनी खूप काही म्हणजे जास्त काही नाही सांगू शकत, जाऊ द्या, पण ट्रिपल वन हा नंबर माझ्यासाठी खूप लक्की आहे. सो ठेवू का मी असं karishma_official ट्रिपल वन? तुम्हाला काय वाटतं सांगा मला कमेंटमध्ये. तर चला आता आवरते, मग बोलू आपण थोड्या वेळाने, कारण आपल्याला अजून किराणा भरायला जायचं, ते लाडूचं बघायचं, दळण बी आणायचं राव, भाजीपाला बी आणायचं आहे. बघा एक एक कुटाणे निघतात. लाईट बिल भरलं, लाईट बिल आला होता, आता लगेच भाडं आलं, लगेच पेमेंट झालं की भाडं देणं येतं आहे. चला करा कंटिन्यू, बोलते नंतर. तर फ्रेंड्स, मयंकला घ्यायला गेली शाळेत. त्यानंतर मला बनाना आणायला जायचं होतं, तसंच बाहेर गेली तर मयंकचं चाललं मला हे प्यायचं आणि ते घ्यायचं. मग इथं त्याने मँगो ज्यूस पिला आणि त्यानंतर मग भाजीपालावाले नाही भेटले, मग आलो.
तर आताशी आवरलं माझा ताप आलाय, मला ताप पार डोकं तापलंय बाबा. तर दिवाबत्ती केली संध्याकाळची, भांडे बिंडे घासून काढलेत. मग अशी मयंकला शाळेतून आणलं, तशीच तिकडं गेली, तशीच केळी वगैरे संपले होते ते आणले. त्यानंतर त्यानंतर त्याला काय ते आंब्याचा ज्यूस प्यायचा होता ते पाजलं. त्यानंतर म्हणलं किराणा आणावा, पण किराण्याची गडबड झाली. म्हणलं जाऊ दे आजच्या दिवस कसं तरी ॲडजस्ट करावा, उद्याच भरावा आता किराणा, कारण टाईम लागतो ना किराणा भरायला. आणि त्याच्यानंतर म्हणलं भाजीपाला आणावा, तर भाजीपालावाले बसले नव्हते. मग त्याच्यानंतर आली बाबा घरी. मग घरी आली तर मग हे भांडे बिंडे घासून काढले, किचन ओटा वगैरे साफ केला. एवढे काही भांडे नव्हते आज, उपवासच होता, साबुदाणाच केला त्याच्यामुळे. मस्त दिव्यामध्ये फूल आलेलं आहे, वाव किती छान फुल आलेला. आणि त्यानंतर मग आत कपडे वगैरे धुतले, झाडू वगैरे मारलं. हे काय सांडवलं रे इथं? आणि आणि घरामध्ये ते हे मारलं बघा एअरविक, तर ते एवढं सेंट यायला लागला घरामध्ये बापा, जबरदस्त डोकं उठलंय पार हे एअरविक. आणि हे मशीन कामच करत नाही, काय माहिती काय दाखवत होती मी तुम्हाला. हां, मग ते ना आधी ती ताईकडे गेली, ही माझी पुस्तक तिकडंच राहून गेली ती काल. मग ही पुस्तक आणली, जीवन की खोज. मला कोणीतरी सांगितलं कमेंटमध्ये हे पुस्तक वाचून काढा म्हणून, तर आणलेली आहे. आता बघू जेव्हा वेळ भेटेल तेव्हा वाचील. आता तर सध्या तर एवढी धावपळ आहे, नाहीतर मग बस रात्रीचं एक तास लाईव्ह झाल्यानंतर रात्रीचा एक तास ती पुस्तक वाचायलाच द्यावं लागेल, तेव्हाच ते शक्य आहे, नाहीतर काही सांगता येत नाही, कारण दिवसभर तर लई धावपळ चालू असते. आता आवरलं सगळं, आता साडेआठ वाजले, पटकन स्वयंपाक करते. आता इकडं पीठ मळत होती, म्हटलं चला व्हिडिओ राहिलेला आहे आपला, आता स्वयंपाक करते आणि मग लाईव्हला यायचं. तर चला बोलते नंतर थोड्या वेळाने. मयंक म्हणे मला वरण भात खायचं, मग लावलं इकडं भात वरण. तर एक गोष्ट सांगायची होती मला. रात्री दोन वाजता एक किस्सा घडला, तर मला तरी वाटते लाईव्हचं टायमिंग झालेलं आहे. आता हे वरण भात तर होतच राहील, लाईव्ह सेट करून देते.
कसं आहे, मला आहे ना दुसऱ्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मी आनंदी होते. मला जेवढं होईल असं वाटतं की सगळ्यांना असं जोडून ठेवा, सगळ्यांना आनंदी आनंदी ठेवा, सगळ्यांना म्हणजे कोणालाही आपल्यामुळे त्रास होईल किंवा कोणी आपल्यामुळे नाराज होईल असं नाही वागायचं. उलट आपल्यामुळं कोण खुश होऊ शकते असं बघायचं. मग जर आपल्यामुळे जर कोणाच्या चेहऱ्यावर स्माईल येत असेल ना, तर खरंच सांगते याचं इतकं पुण्य कुठंच नाही. आणि मला खूप आवडतं म्हणजे असं कोणाच्या चेहऱ्यावर आनंद आणण्यासाठी मी कधी कोणाला सपोर्ट करायला, हेल्प करायला मागं पुढं पाहत नाही. त्यामुळे आज मला देव कशाची कमी करत नाही. म्हणून आपण जेव्हा दुसऱ्याच्या काय म्हणतात त्याला, जेव्हा आपण काय म्हणतात ते मला बघ बघा अशा टायमिंगवर आहे ना मन मन जे असतात ना ते येत नाहीत. आपल्या ओंजळीनी फुलं वाहिले तर त्याचा सुगंध आपल्या हातात राहून जातं. काय असतं ते कमेंट करा मला. तर असं असतं जेव्हा आपण दुसऱ्याला आनंद देतो तर देव आपण दुसऱ्याचा जेव्हा आनंदाचा विचार करतो तेव्हा देव आपल्या आनंदाचा विचार करतो असं म्हणतात. तर आता रात्री एक दोन वाजता एक किस्सा घडला, ते मी तुम्हाला सांगणार आहे, पण आता मला पहिले लाईव्ह घ्यावं लागेल, त्याच्यानंतर निवांत बोलीन मी. करा कंटिन्यू.
कम बॅक. तर लाईव्ह घेतली आणि इथंच बसली, कवाची मोबाईल बघत बसली. आता साडे अकरा वाजले, जेवण करायचं आहे, जेवली नाही मी अजून. तर म्हणलं चला एक गोष्ट शेअर करावं आणि मग आपला व्हिडिओ बंद करावा. तर गोष्ट अशी होती रात्री दोन वाजताची. म्हणजे हे बघा कसं असतं, माणसाचा प्रामाणिकपणाच माणसाची ओळख असतो, बरोबर. आणि माझ्यामध्ये एवढा प्रामाणिकपणा असूनसुद्धा लोकांनी आरोप घेतलेत आणि मी आधीपासूनच प्रामाणिक आहे, त्यात काही विषय नाही. माझा व्यवहार तो व्यवहारच असतो कोणत्याही ठिकाणी. तर विषय काय झाला, एक प्रमोशन आला होता मला, जास्त डीपमध्ये नाही, शॉर्टकटमध्ये सांगणार, फक्त मला महत्त्वाचं जे पॉईंट क्लिअर करायचे तेच सांगणार. तर एक प्रमोशन आला होता मला, त्यामध्ये ते मला दोन हजार रुपये देणार होते त्या प्रमोशनचे. तर चुकून त्यांच्याकडून ना वीस हजार रुपये सेंड झाले मला. आणि मग मी ते बघितलं अचानक, मला वाटलं असं कसं, म्हणजे कोणी पाठवले मला, म्हणजे कळलंच नाही ना, ते करणार होते. मग नंतर केलं, नंतर मी बघितलं तर म्हणलं ठीक आहे. मग मी शांत बसले, काय नाही. दुसऱ्या मोबाईलमध्ये स्क्रीनशॉट घेतला, बघू म्हणलं काय आहे तर. मग नंतर मला व्हॉट्सअपवर कॉल आले रात्री एक दीड वाज दीड दोन वाजता, तर की मॅडम म्हणजे एवढं एवढं पेमेंट करायचं होतं, पण ते चुकून एक्स्ट्रा शून्य लागला गेला, तर ते चुकून वीस हजार रुपये सेंड झाले. म्हणलं काळजी करू नका अजिबात, डोंट वरी. मी लगेच दुसऱ्या मिनटाला ते बघितल्या बघितल्या दुसऱ्या मिनटाला ते पैसे मी रिटर्न केले. विचार करा, या ठिकाणी जर दुसरी कोणी व्यक्ती असती तर एकतर ते पुढच्या व्यक्तीला ब्लॉक करती किंवा म्हणजे ठीक आहे ऑब्वियसली ती नाही आले म्हणते किंवा काही ना काही म्हणजे काहीतरी करते. हां, या जमान्यात विश्वासालायक कोणीच नाही बघा, तुम्ही काही म्हणा. स्पेशली पैशाच्या बाबतीत पैसा आहे तर सगळं काही आहे. आणि पैसा म्हणजे पैशासाठी माणूस कोणत्या थराला जाईल सांगताच येत नाही बघा. तर ते तसं झाला विषय. मग मी त्यांचे पैसे वापस केले. ते एवढं बोलायला लागले मला की बापरे, अक्षरशः त्यांनी तर परमा पार मला देवाचीच जागा देऊन दिली. म्हणलं बाबा एवढा म्हणजे एवढी महान नाही मी किंवा एवढा मोठा स्थान मला देऊ पण नका.
तर ते मला म्हणले की खरंच तुम्ही आले म्हणजे साक्षात स्वामी आले आमच्या तिथं या, म्हणजे जास्त नाही सांगू शकत तुम्हाला जे ज्या गोष्टीचं प्रमोशन होतं ते. म्हणलं एवढा मोठा दर्जा मला देऊ नका, मी अशीच इमानदार आहे, माझ्या प्रत्येक गोष्टीला इमानदारीमध्येच काम करते मी. मग त्यांनी म्हणजे ते म्हणत होते खरंच एवढं त्यांना आश्चर्य वाटलं, खरंच म्हणे ग्रेट आहे तुम्ही, शब्दात सांगू शकत नाही इतकं. या ठिकाणी दुसरी कोणी असते तर शंभर टक्के नसते वापस केले, ब्लॉक केलं असतं, काही केलं असतं, काही पर्याय होते, तर ते पैसे नसते दिले. तर मी म्हणते मला स्वामी, मी आहे ना माझ्या स्वामींकडे जास्त मागत नाही आणि माझे स्वामी मला कशाची कमी करत नाही. मी त्यांना पण हेच सांगितलं, म्हटलं स्वामींकडे जास्त मागत नाही, स्वामी काही मला कशाची कमी करत नाही, मला सगळं काही स्वामींच्या कृपेने आहे म्हणलं व्यवस्थित माझं, बाकी जे काही आहे ते माझं मी कष्टाचं खाते, मला कोणाचा हरामाचा एक रुपयासुद्धा नको म्हणलं. तेव्हा त्यांना माझा प्रामाणिकपणा एवढा आवडला एवढा आवडला की ते मला म्हणले तुम्ही या नक्की आमच्या इथं, आम्ही एवढं भारी स्वागत करणार ना तुमचं, आणि इच्छा आहे म्हणे आमची मनापासून. म्हणलं असं काही नाही, मी काही लई मोठी नाही आहे. म्हणजे बघा ना आपण एखाद्या म्हणजे माणूस कस कशा पद्धतीने ओळखतो आपल्याला असं. मग एवढा प्रामाणिकपणा दाखवला दाखवला म्हणजे आहेच तो माझ्यामध्ये प्रामाणिकपणा सुरुवातीपासूनच, तरीसुद्धा लोकांनी हे केलं की नाही का कसे कसे आरोप लावले माझ्यावर. मी एवढी प्रामाणिक आहे ना, एवढी प्रामाणिक आहे की व्यवहार तो व्यवहार असतो माझा. फक्त एवढंच आहे की त्यावेळेस काय झालं होतं, आता जाऊ द्या या लोकांचे नावं नाही घ्यायचे, पण एवढंच सांगणार की व्यवहार झालाच नव्हता ना तो, त्याच्यामुळे काही विषयच नव्हता. पण पुढच्याला लालच आली माझ्याकडे पैसा बघून, त्याच्यामुळे त्यांनी ते व्यवहारमध्ये आणला, असा विषय झाला होता. तर असू द्या, माझा व्यवहाराला मी आजपर्यंत कधी एक रुपया, लहानपणापासून सवय आहे माझी, लहानपणापासून मी असं चॉकलेट जरी दुकानावर घ्यायला जायची ना, चुकून जर एक रुपया एक्स्ट्रा आला ना माझ्याकडं, मी पायी पायी एवढं लांब नेऊन द्यायची माहिती आहे का त्यांची एक रुपया वापस. एवढा प्रामाणिकपणा मी लहानपणापासून जपलेला आहे आणि हे लोकं मला शिकवतात. एक रुपयाचा कोणाचा घपला केला नाही का, एक रुपयाचा कोणाचा हरामाचा खाल्ला नाही, फुकटचा खाल्ला नाही. हा, हे मदत करणारे हे यांची गोष्ट वेगळी आहे, पण मी कधीच कोणाचा हरामाचा एक रुपयासुद्धा खाल्लेला नाही आहे. मी प्रत्येक वेळेस इमानदारीनेच राहिली, इमानदारीचं आज बी कष्टाचं खाते, इमानदारीचं खाते, कधी कोणाचा फुकट खाल्लेला नाही. हां, जे लोकं स्वतःहून सपोर्ट करतात त्यांची गोष्ट वेगळी आहे, पण जे लोकं म्हणजे असं सपोर्ट करून मग नंतर आरोप लावता यांनी हे केलं, तर त्याला काही व्हॅल्यू नाही आहे, बरोबर. तर असा विषय झाला. रात्री दोन वाजता मला प्रश्न पडला, म्हटलं एवढे मोठे पैसे कसे काय आले माझ्या अकाउंटवर. पहिले तर वाटलं यूट्यूबचा पेमेंट, मग तारीख बघितली तर पेमेंट तर काही विषयच नव्हता. तर असा झाला घोळ. सांगा आता मला मित्रांनो कमेंटमध्ये, तुम्ही माझ्या ठिकाणी दुसरी असती तर काय केलं असतं, खरं खरं सांगा. तर चला आता मी जेवली नाही, मी जेवण करते. नाईट क्रीम लावायची मला, आमच्या मालकीनबाई म्हणत होते हां छान ग्लो आला आहे, म्हणजे इफेक्ट आहे म्हणे त्या क्रीमचा. तर छान असा चेहरा झालेला आहे माझा बघा, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये समजणार नाही पण असं प्रत्यक्षात कळतंय आरशात बघितल्यावर. तर नाईट क्रीम तुम्ही पण बघा, मागवा,
यूज करा, रिझल्ट बघा नक्की. आणि हो, आपल्या ह्या अगरबत्तीच्या याला काहीतरी करा ना बाबा. या अगरबत्तीच्या बॉक्स रोज सांगते मी लाईव्हला, ब्याण्णव झिरो एक्क्याण्णव त्र्याण्णव झिरो चौसष्ट नंबरवर अगरबत्तीचे पॅकेट मागवण्यासाठी म्हणजे ऑर्डर करण्यासाठी मेसेज करा व्हॉट्सअपला. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सहा बॉक्स भेटतील, सहा प्रकारचे वेगवेगळे वेगळे वेगळे फ्लेवर भेटतील. तीनशे नव्वद रुपयाला कॉम्बो आहे, फ्री डिलिव्हरी. तुमचा ॲड्रेस पाठवा, नाव, मोबाईल नंबर पाठवा, पिनकोड पाठवा आणि कोणते फ्लेवर पाहिजेत ते पाठवा व्हॉट्सअपला, तुम्हाला ते डिलिव्हर होऊन जातील. आणि पेमेंट पाठवण्यासाठी मी तुम्हाला क्यू आर पाठवेल, त्याच्यावर पेमेंट करा आणि पार्सल घ्या. तर चला मग, कसा वाटला मला व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आवडला असेल, माझा प्रामाणिकपणा तुम्हाला आवडला असेल तेही सांगा. तर चला भेटू लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये एवढंच. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.